नमस्कार, welcome back to our new blog. आणि आज आम्ही बनवतोय खास स्पेशल कोलंबी मसाला आणि त्यासाठी आपल्यासाठी आलेत नलिनी काकू मुंबईकर यांच्याकडनं स्पेशल मसाले आहेत त्यांचे. तर पार्सल आम्ही अजून ओपन केलं नाही, तर आता पार्सल उघडून बघूया.
आणि एक मोठी गोष्ट आहे की मसाले आमच्यापर्यंत पोहोचवणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
मोठी गोष्ट आहे, कारण आम्ही मी तर नेहमी त्यांचे व्हिडिओ बघायचे काय तर, आणि त्यांचे बरेच सगळ्यांनाच माहिती असेल त्यांचे कोळीवाडा स्पेशल असतील, कारण नॉनव्हेजच्याच जास्त रेसिपी असतात. आणि मी तर बरेच वेळा विचार करायचे की हा नेमक्या मसाला कुठचा वापरता वापरत असतील, तर आज त्यांचेच मसाले आपल्यापर्यंत पोच झाले. तर आपण आधी ओपन करूया.
पार्सल तसं तसं आहे, ओपन पण नाही केलं आहे.
अलिबागचा सुका जवळा,
हे बघा, आमच्याकडे गोलमो म्हणतात मंडळी.
आमच्याकडे गोलमो बोलतात.
हे बघा,
आणि हे सुकट,
हे बघा सुकटचे दोन पॅकेट आहेत.
त्यांचे मी बऱ्याच वेळा सुकट पकोडे भजी याची पण रेसिपी बघितली. आणि हे आता त्यांचे स्पेशल मसाले आधी ओपन करूया. पॅकिंग तर हा बघा त्यांचा स्पेशल घरगुती मसाला
हे बघा, घरगुती मसाला अर्दिन स्पेशल. हे बघा, नलिनी काकूंचा किचन क्वीन घरगुती मसाला.
किचन किंग. आणि हा स्पेशल आगरी कोळी मसाला असणार, आगरी कोळी मसाला, कारण त्यांचे ते रेसिपी त्याच्यामुळे टेस्टी होत असणार. तर आज आपण ट्राय करूया.
आणि बघूया कशा प्रकारे या मसाल्यांची टेस्ट लागते आपल्याला.
तर मंडळी सगळ्यात आधी सगळ्यात पहिला आधी आपण कोळंबी साफ करून घेऊया. ही बघा, ही इतकी आहेत, दोनशे रुपये वाटो,
हे कुडामध्ये दोनशे रुपयाची आणि फ्रेश दिसतात, बघू शकताय.
एकदम ताजी आहेत,
आणि मोठी असतात रेग्युलर साईजपेक्षा थोडी.
थोडी वेगळी आहेत, रोज आणतो तशी नाहीत. हे टायगर प्रॉन्स नाही ना.
तर मंडळी भेटतोय तुम्हाला बऱ्याच वेळानंतर. तर आपले कोळंबी होती ती साफ वगैरे करून झालेली आहे व्यवस्थित आणि बऱ्याच वेळानंतर भेटतोय कारण लाईट नव्हती त्याच्यामुळे. आणि आता बनवायला स्टार्ट करतोय आपण. सो सगळ्यात पहिला काय करूचं आपण
कांदा फोडणी द्यायचा,
फोडणी देऊची या. या साईडला कढई,
कांदा परतून घेऊया आधी.
कांदा मंडळी लाल होईपर्यंत भाजून घेऊया.
आता टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण नरम होईपर्यंत परतून घेऊया. आणि त्यातच टाकूया मीठ. आता टाकूया हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट. ही व्यवस्थित परतून घेऊया. आता हळद टाकूया. आणि आता टाकायचा आहे आपला नलिनी काकूंचा घरगुती मसाला, किचन क्वीन मसाला. आणि मसाला व्यवस्थित परतवून घेऊया. आणि आता टाकायचं याच्यातच वाटण, खोबऱ्याचं वाटण,
मंडळी याच्यात थोडं गरम पाणी पण आपण ॲड केलंय, बघू शकताय.
कारण आपण भातासोबत खाणार आहोत. आणि याला उकळी काढायची आता. कलर तर बघा किती मस्त आलाय.
फायनली मंडळी आपण कोळंबी पण ॲड करतोय.
याच्यातच टाकायचे कोकम. टोमॅटो जास्त आहे, दोन चारच टाकले.
मंडळी, कलर तर एकदम जबरदस्त आलेला आहे आणि सुगंध सुद्धा तेवढाच सुंदर पसरलाय. काय?
हम्म. खरंच जर कोणाला ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच करू शकताय. ओंकार खाली नंबर देईल आणि एकदा वापरून बघा नलिनी काकू यांचा घरगुती मसाला. आणि नावाप्रमाणेच किचन क्वीन प्रमाणेच खरंच मस्त मसाला आहे, कारण सुगंध तर व्यवस्थित येतोय, त्याच्यावरूनच कळतंय.
A few moments later.
मंडळी, डिश तर आपली रेडी झालेली आहे आणि जेवायला बसलेत, बघू शकताय. तर आता टेस्ट करून आईलाच सांगू दे की टेस्ट कशा प्रकारे आहे. बाकीचे पण बसले ते बघा, टी व्ही बघतायत, जेवतायत. <laughs>
मस्त, एक नंबर.
वेगळी आपल्यापेक्षा
हम्म. झणझणीत आहे, मस्त.
तिखट.
<laughs>
जेव्हा जोक मंडळी,
खरोखर टेस्ट एकदम मस्त आहे. आणि जर एकदा मागवाच, एकदा मागवून बघा, टेस्ट घेऊन बघा, मस्त मसाला आहे.
मंडळी जेवण पण झालेलं आहे आणि आता टाइम झालेला आहे आपला ब्लॉग एडिट करायचा, आपला व्हिडिओ एडिट करायचा. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.